नमस्कार. अस्थि विसर्जनाचा अनोखा उपक्रम, मातृस्मृतीसाठी पिंपळ वृक्षारोपण. कळंब तालुक्यातील मौजे खोदला येथील द्रौपदी सुब्राव सावंत यांचे अल्पशा आजाराने निधन झाले. अत्यंत हलाखीच्या परिस्थितीत त्यांनी आपल्या मुलांचे संगोपन केले. घराशिवाय त्यांच्या नावावर इतर कुठलेही क्षेत्रफळ नव्हते, परंतु जिद्द आणि कष्टाच्या जोरावर त्यांनी दोन्ही मुलांना शासकीय सेवेत पाठवले. ही त्यांचीच शिकवण होती, जिच्या आधारावर त्यांच्या मुलांनी यशस्वी कारकीर्द घडवली. त्यांच्या संघर्षाचा प्रवास जरी कठीण होता, तरीही त्यांनी आपल्या मुलांना मोठ्या जिद्दीने आणि आत्मविश्वासाने वाढवले. गौतम सुब्राव सावंत, बस चालक, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ आणि देशसेवेत मेजर पदावर असणारे अक्षय सुब्राव सावंत यांनी आपल्या मातोश्रींना नेहमीच प्रेरणास्त्रोत मानले. त्यांच्या स्मृतींना अर्पण करण्यासाठी पारंपरिक रीतीने अस्थि विसर्जन न करता त्यांनी त्या जागी पिंपळाचे रोप लावून पर्यावरणपूरक उपक्रम हाती घेतलाय. आईच्या आठवणींची कमतरता भासू नये म्हणून त्यांनी हे झाड लावले. जसे आईच्या मायेची सावली जीवनभर आपल्या लेकरांना आधार देते, तसेच हे झाडही कायमस्वरूपी त्यांच्या स्मृतीचे प्रतीक म्हणून उभे राहील. कष्टाच्या प्रवासातून उभा राहिलेला हा आदर्श. द्रौपदी सावंत यांनी आपल्या मुलांना शिक्षण देताना अनंत अडचणींचा सामना केलाय. आर्थिक परिस्थिती बेताची असूनही त्यांनी कधीच त्यांचे स्वप्न मोडू दिले नाही. त्यांच्या कष्टाचेच फळ म्हणून त्यांच्या दोन्ही मुलांना सरकारी सेवेत स्थान मिळाले. हा त्यांच्यासाठी सर्वात मोठा आनंद होताय आणि तोच समाधान त्यांच्या जीवनातील सर्वात मोठी कमाई ठरली. झाडाची सावली, आईच्या मायेची ऊब. सामाजिक कार्यकर्ते सचिन सावंत यांनी या उपक्रमासाठी पुढाकार घेतलाय. त्यांनी सांगितले की या उपक्रमातून समाजात एक नवा आदर्श निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. पारंपरिक धार्मिक विधीमध्ये बदल करत पर्यावरणाचे रक्षणाची जबाबदारी आपण घेतली पाहिजे, असेही त्यांनी नमूद केले. गावकऱ्यांनीही या उपक्रमातून प्रेरणा घेतली असून भविष्यात अशाच प्रकारे समाजोपयोगी उपक्रम राबवण्याचा निर्धार केला आहे. गावाला आदर्श गाव म्हणून पुढे नेण्यासाठी वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम आणि सामाजिक ऐक्य वाढवण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जाणार आहेत. एक झाड एक आठवण या संकल्पनेतून द्रौपदी सुब्राव सावंत यांची स्मृती कायमस्वरूपी जपण्याचा हा प्रयत्न नक्कीच प्रेरणादायी आहे. जसे आईच्या मायेची सावली संपूर्ण कुटुंबाला आधार देते, तसेच हे झाडही त्यांच्या आठवणींची ऊब देत राहील. धन्यवाद.